इतिहासात पहिल्यांदाच असं घडलं. तब्बल 12,000 वर्षांनंतर इथिओपियात हेल्लीगुबी नावाचा ज्वालामुखी जागा झाला आणि राखेनं दिल्लीपर्यंत प्रवास केला. या ज्वालामुखीचा स्फोट इतका शक्तिशाली होता की 15 किलोमीटर उंचीपर्यंत ज्वालामुखीची राख आकाशात उडाली. प्रचंड वेगाने प्रवास करत ही राख काही तासांमध्येच इथिओपियापासून तब्बल 4300 किलोमीटर लांब दिल्लीपर्यंत पोहोचली. दिल्ली विमानतळाच्या हवाई वाहतुकीवर सुद्धा याचा परिणाम झाला. दिल्ली शहर, त्याचबरोबर राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र आणि पंजाब पर्यंत ही राख पसरली होती. आता या ज्वालामुखीमुळे जीवितहानी झाली का? तर नाही. हेल्लीगुबी हा जुना आणि शांत ज्वालामुखी आहे. त्यामुळे या ज्वालामुखीचा स्फोट शक्तिशाली असला तरी जीवितहानी झाली नाही. तरी सुद्धा येमेन आणि ओमान सरकारने खबरदारी म्हणून आपल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. भारतात या ज्वालामुखीच्या राखेचा काय परिणाम झाला याबद्दल बोलायचं तर ज्वालामुखीच्या राखेच्या ढगांचा सर्वात जास्त परिणाम हा हवाई वाहतुकीवर झाला. त्याचं कारण म्हणजे विमानाच्या इंजिनसाठी हे राखेचे ढग फार धोकादायक असतात. या ज्वालामुखीच्या स्फोटानंतर मंगळवारी भारतातील 7 आंतरराष्ट्रीय उड्डाणं रद्द करावी लागली. बहुतांश आंतरराष्ट्रीय विमानांना यामुळे उशीर झाला. आता या ज्वालामुखीतून बाहेर आलेल्या या राखेचं पुढं काय होणार? तर भारताला या ज्वालामुखीच्या राखेचा आता पुढे कोणताही धोका नसणार आहे असं हवामान विभागाने सांगितलंय. या राखेचे ढग आता चीनकडे सरकलेत. हिमालय आणि इतर भागांवर याचा परिणाम होईल. काही दिवस आकाश नेहमीपेक्षा जास्त धूसर दिसेल असं हवामान विभागाने सांगितलंय.